कायदा हा समान सगळ्यांसाठी नसतो, अजित पवारांसाठी वेगळा असतो. सिंचन घोटाळ्यातनं बाहेर, शिखर घोटाळ्यातनं बाहेर, जरांदेश्वरमधनं बाहेर. जोपर्यंत हे माध्यमांनी लावून धरलं नाही, हा सगळा व्यवहार बाहेर आला नाही, तोपर्यंत एकही कारवाई या कलेक्टरांनी केली नाही. म्हणून तात्काळ ह्यांना एकतर सस्पेंड करा, SDOना सस्पेंड करा, त्या तहसीलदारांना तर केलेलंच आहे, पण त्या तहसीलदारांना अटक करा अशी देखील मी मागणी करते. कारण त्यांचं आज बेल ऍप्लिकेशन होतं. 11 तारखेला या येवलेंनी तिथलं कोर्ट मूव्ह केलं, कोर्टाने नोटीस दिली, 13 तारखेला पीपींना हजर राहायला सांगितलं, पीपी हजर राहिले नाहीत, त्यांच्याकडे कुठल्याही इन्स्ट्रक्शन पोलिसांनी दिल्या नाहीत, म्हणून येवलेंना 1 लाख रुपयाच्या जामिनावर अंतरिम म्हणजे इंटरिम बेल ऍप्लिकेशन त्यांचं मंजूर झालं. आज त्यांचं फायनल ऍप्लिकेशन होणार होतं, पण त्याच्यात काय झालं मला आत्ताच्या घटकेला माहीत नाही. पण येवलेंना जर अटक झाली तर पार्थ पवारांचा रोल, अमेडियाचा रोल, कोण कधी आलं कोण कधी गेलं, या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. आज दुसरं म्हणजे त्या शीतल तेजवानींना जिथे बोलवलं गेलं त्या अगदी थाटामाटात तिथे लाउंजमध्ये बसल्या होत्या. जर एखाद्या पाकिटमाराला जेलमध्ये नेलं तर त्याला फरफटत नेलं जातं, पण या शीतल तेजवानीला ज्या थाटात बोलवलं गेलं, बसवलं गेलं, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मग कृपा करून म्हणणं नये की justice is the same, everybody is in the same in the eyes of law. नाही आहे. शीतल तेजवानीला वेगळे कायदे, पार्थ पवारांना वेगळे कायदे, त्या दिग्विजय पाटीलला वेगळे कायदे. कायदा हा समान सगळ्यांसाठी नसतो, अजित पवारांसाठी वेगळा असतो, सिंचन घोटाळ्यातनं बाहेर, शिखर घोटाळ्यातनं बाहेर, जरांदेश्वरमधनं बाहेर, आणि आता या स्कॅममधनं जर बाहेर येण्याचा प्रयत्न जरी त्यांनी केला तर तो मी होऊ देणार नाही.